नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM TV9. मी विजय खवसे. सध्या मी S1 stadium मध्ये आहे आणि S1 stadium परिसरामध्ये जे नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्या अधिवेशनावर येणाऱ्या मोर्चेकरूंना या ठिकाणी पॉईंट देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व नंतर 100% अनुदानावर असलेल्या शाळेतील कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिक्षक आलेले आहेत. तर ही सगळ्या जे मंडळी आहे, जवळपास 17 तारखेपासून जे आहे या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि 17 तारखेपासून तर आजपर्यंत जे आहे निरंतर हे आंदोलन सुरू आहे. काही शिक्षक सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल तुम्ही? अध्यक्ष आहेत का? काय सांगाल सर, एकंदरीतच तुम्ही या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आंदोलन करत आहे. 17 तारखेपासून आंदोलन आहे, कोणी भेटी दिल्या, काही सरकारच्या वतीने कोणी या ठिकाणी आलेले आहे, कारण काय मागणी आहे?
आम्ही 16 डिसेंबर 2024 पासून या ठिकाणी साखळी उपोषण करत आहोत. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विना अनुदानित अंशतः अनुदानावर जे नियुक्त झालेले कर्मचारी आहे आणि 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या त्या शाळा आहे, त्या शाळेला महाराष्ट्रातील तमाम शिक्षक कर्मचारी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आमची आजपर्यंत शासनाकडला अद्यापही कोणीही इथं भेट द्यायला आले नाही. माननीय अभयंकर साहेब या ठिकाणी आले, आम्हाला भेट दिली आणि त्यांनी सांगितलं का तुमचा मुद्दा आम्ही आज विधान परिषदेमध्ये आम्ही मांडणार आहोत. आमचा मुख्य आहे की 2005 पूर्वी नियुक्ती असताना आम्हाला जुनी पेन्शन मिळाला पाहिजे. फक्त शिक्षण विभागामध्ये जी जुनी पेन्शन मिळत नाही, इतर विभागामध्ये जुनी पेन्शन बाह्य केली आहे, मिळत आहे. मग केवळ ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या शाळा आहेत त्यांना तुम्ही अनुदान 100% द्यायला पाहिजे होते 2005 पूर्वी. शासनाजवळ पैसा नाही, आर्थिक समस्या आहे, त्यांनी आपला आर्थिक बोजा कमी करण्याच्या उद्देशाने शाळांना 20%, 40%, 60%, 80% असा टप्पा दिला. त्यांनी खरं झालं, ज्यावेळेस त्यांनी आम्हाला शाळांना मान्यता दिली त्यावेळेस 100% अनुदान देणं अपेक्षित होतं, पण शासनाने आपल्या सोयीनुसार टप्प्यानुसार अधिवान अनुदान दिलं. हा आमच्या कर्मचाऱ्यांचा दोष आहे का? म्हणून आम्ही सर्वांची आमची एकच मागणी आहे की 2005 पूर्वी आम्ही विना अनुदानावर लागो ते अंशतः अनुदानावर लागो, त्या संपूर्ण शाळा ज्या 100% आलेल्या आहे त्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झालीच पाहिजे. भविष्यामध्ये जर असं न झाल्यास आम्ही संघ महाराष्ट्रातले जे बांधव आहे, भगिनी आहोत, रस्त्यावर उतरू.
किती किती कर्मचारी आहेत आणि शासनाच्या तिजोरीवर किती बोज येणार आहे?
सर, आम्ही 26,900 जवळपास अंदाजे हा आकडा आहे, परंतु शासनाच्या तिजोरीवर एकदम एका वेळेस भार येणार नाही सर. ते टप्प्याटप्प्याने रिटायरमेंट होणार आहे. शिक्षक कोणी 20 लावणार आहे, कोणी 21 लावत आहे, कोणी 22 लावणार, कोणी 24 लावणार, अशा टप्प्याटप्प्याने सेवानिवृत्त होते. त्याच्यामुळं शासनावर असा काही एका वेळेस भार येणार नाही. त्यामुळे शासनाला हे सेवानिवृत्ती देणे सहज शक्य आहे.
नक्कीच सेवानिवृत्ती देणे शक्य आहे आणि जुनी पेन्शन योजना हे लागू झाली पाहिजे, यासाठी जे आहे ते सगळं कर्मचारी या ठिकाणी आलेले आहे. आणखीनही काही माझ्यासोबत काही महिला कर्मचारी सुद्धा आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल मॅडम, तुम्ही गेली 17 तारखेपासून आपल्या मागण्यासाठी इथे आंदोलन करत आहे, तरी अनेक वर्षापासून तुमची मागणी पूर्ण होत, काय सरकारला काय मागणी आहे? लाडक्या बहिणीला देण्यासाठी सरकारपाशी पैसे आहे, पण तुमच्या लोकांना देण्यासाठी पैसे नाही असं बोलल्या जातं.
तेच आमचं म्हणणं आहे की हे जे आहे आता गव्हर्नमेंटने फक्त वोट घेण्यासाठी लाडकी बहीण योजना ही जाहीर केली. जेव्हा आम्ही 30-30 वर्षापासून सर्व्हिस करत आहोत, आम्ही पण त्या लाडक्या बहिणी आहोत, मग आम्हाला पेन्शन का देत नाहीये, हे आमचं म्हणणं आहे. आणि जे यांनी सांगितलं की आर्थिक भार पडते, आर्थिक भार, मग आता एवढ्या करोड ज्या बहिणी आहेत त्यांना लाडक्या बहिणी योजनेचा जे फायदा देऊन राहिले, हे पैसा त्यांच्याकडे कुठून येत आहे? मग आमचं म्हणणं आहे की आम्ही इतकी मेहनत करून जर आम्हाला देत नाहीये तर मग आमच्यासोबत हे अन्याय का बरं होत आहे? 2005 पूर्वीचे जे आम्ही कर्मचारी आहोत त्यांना आम्ही रूल्स अँड रेग्युलेशनच्या हिशोबाने आम्हाला पेन्शन मिळायला पाहिजे होती, पण त्यांनी आमची ही पेन्शन 2010च्या GR मध्ये रद्द केली. असं कुठल्याही कायद्यामध्ये होत नाही की 2010 मध्ये GR आणि 2005च्या पूर्वीच्या लोकांची पेन्शन रद्द केली. हे आमच्यासोबत
अशा वेळी तुमची जी संघटना जी आहे मग कोर्टामध्ये नाही गेली आहे का?
कोर्टामध्ये गेलेली आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये सध्या म्हणजे बोर्डवर येणार आहे आता इतक्यात.
नाही, तुम्ही काय सांगाल?
आम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी आहोत की नाही याचा प्रश्न पडलाय. टॅक्स घेताना, इन्कम टॅक्स घेताना आम्ही बहिणी दिसत आहोत शिक्षिका, आणि ज्या महिला घरी बसलेल्या आहेत, ज्यांनी कधी अधिवेशन केलं नाही, काही आंदोलन केलं नाही, त्यांना घर बसल्या 1500 मिळतात. आज आम्ही जवळपास 10 वर्षापासून आंदोलन करत आहोत. प्रत्येक सरकारला आम्ही आमची आमची रिक्वेस्ट पाठवत आहोत. फक्त लॉलीपॉप देतात की नक्की देऊ, नक्की देऊ, या विधानसभेमध्ये आम्ही हे काम करू, ते काम करू. ज्या काही मागण्या नाही करत त्यांना घरबसल्या पैसे मिळत आहेत आणि आम्ही त्यांची गरज पूर्ण करण्यासाठी टॅक्स भरत आहोत. फक्त शिक्षकांचा पगार दिसत आहे, शिक्षकांच्या मागची मेहनत नाही दिसत आहे. आज खाजगी शाळेची अवस्था काय आहे हे मॅनेजमेंटला माहित आहे. विद्यार्थी नाही मिळत की भीती मनात वेगळी राहते अतिरिक्त होण्याची. विद्यार्थ्यांचा पाठपुरावा करायला जो खर्च आम्हाला भरावा लागतो तो वेगळा, शासनाची तिजोरी भरायला इन्कम टॅक्स द्यावा लागतो तो भार वेगळा, आणि रिटायरपणामध्ये काय तर पेन्शनच्या नावाखाली रिकामं खोकं. मग हे केव्हा दिवस चालणार आहे? असं सरकार किती दिवस ओके होणार आहे? रिकामं खोकच
नक्कीच सरकारकडे लाडकी बहीण योजना जी आहे आणली आहे त्यासाठी देण्यासाठी पैसा आहे, पण शिक्षण जे आहे विद्यार्थ्यांना घडवतात त्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही. सर, तुम्ही काय सांगाल सर?
या संदर्भात
आम्ही 2005 पूर्वी नियुक्त झालो. आमच्या शाळाला 2005 नंतर 100% अनुदान आलं. आता असे बरेच कर्मचारी आमचे बांधव असे आहे की ते रिटायर पण झालेले आहे. शेवटचा पगार घेतला, त्यानंतर झिरोवर आले. आता यांनी आपलं कुटुंब कसं चालवावं याचा विचार तरी या देवा.
पेन्शन म्हणजे बिलकुल नाही,
काहीच नाही, झिरो.
म्हणजे एवढे वर्ष तुम्ही सर्व्हिस केली, त्याचं काही फळ तुम्हाला मिळालं
काही फळ मिळालं नाही. शेवटचा पगार घेऊन आम्हाला घरी बसवलं. त्यानंतर आमचं उदरनिर्वाह, आमचं कुटुंब कसं चालवावं हा आमच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे.
दवाखाना लागणार, दवाखाना कसा सारायचा, तेवढ्यामध्ये कसं भागवायचं, एकही रुपया मिळणार नाही. मग म्हातारपणी जास्तीत जास्त तर दवाखानाच लागणार आणि आपल्या हातातला कारभार निघून सुनाच्या हातामध्ये, मुलाच्या हातामध्ये, मुलींच्या हातामध्ये जाणार. त्यावेळेला आपणाला जो हक्काचं पेन्शन मिळणार आहे तेच जर शासन देत नसेल तर मग या म्हातारपणी आपण काय करायचं, हा मोठा प्रश्न बघून आम्हाला त्या म्हातारपणाची भीती वाटते.
नक्कीच. तुम्ही कुठून आले?
मी भंडारा सर.
भंडाऱ्यावरून.
भंडारा.
तुम्ही काय शिक्षक आहे?
हो, शिक्षक आहे सर. सर, या सरकारने लाडली बहीण योजना दिली, लाडली बहीण योजना दिली, लाडली बहिणीला पैसे दिले. टॅक्स आमच्या माध्यमातून, आम्ही इन्कम टॅक्स होल्डर आहोत, आमच्या माध्यमातून गव्हर्नमेंट पूर्ण योजना राबवत आहे. लाडका भाऊ, लाडके लाडके हे आम्हाला पाहिजे होते सर, परंतु द्या, पण आम्हालाही द्या ना, आमच्याकडून टॅक्स घ्या, आम्हालाही द्या ना पेन्शन.
आले नव्हते पाहिजे का लाडक्या बहिणीला पैसे?
सर्वांना लाडके भाऊ करा ना सर. आम्ही लाडके भाऊ नाही का सरकारचे? आम्ही सरकारचे लाडके भाऊ आहो ना. आज 2005 पूर्वीपासून आमचे शिक्षक रिटायर झाले सर, रिटायर झाले त्यांना
तुम्हाला का बरं नाही देत? काही कारण आहे का सरकारचं, का देत नाही?
माहित नाही सर यांचं काय आहे तर. पण मी का म्हणतो, जे शासकीय कर्मचारी आहेत, शासकीय कर्मचाऱ्यांना मिळत आहे 2005 पूर्वीच्यांना, जे जिल्हा परिषदेवर नियुक्त आहे. आम्ही जे संस्थेचे शिक्षक आहोत त्यांनाच नाही आहे.
संस्थेचे शिक्षक
हा हा, जे अनुदानित संस्था आहेत त्या शिक्षकांना नाही.
काय मागणी आहे तुमची मुख्यमंत्री देवाभाऊंना?
देवाभाऊंना माझी हीच मागणी आहे सर की 2005 पूर्वी जे नियुक्त शिक्षक आहेत संस्थेचे, अनुदानित संस्थेचे, त्यांना सरसकट जुनी पेन्शन 1982ची देण्यात यावी.
नक्कीच शिक्षक हा विद्यार्थी घडवत असतो आणि विद्यार्थी नक्कीच शिक्षक हा विद्यार्थी घडवत असतो आणि विद्यार्थी या देशाचं भविष्य असतो. पण ज्या विद्यार्थ्यांना शिक्षक घडवते त्याच शिक्षकाकडे जे आहे अक्षरशः दुर्लक्ष केले जाते. 25-25, 30-30 वर्ष सेवा देऊनही त्यांना मात्र पेन्शन मिळत नाही. सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर जगण्यामरण्याचा त्यांचा सुद्धा प्रश्न असतो. म्हणूनच आज जे आहे हिवाळी अधिवेशनावर जे संपूर्ण महाराष्ट्रातले जे शिक्षक आहे या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी या विधानभवनावर त्यांनी धडक दिलेली आहे. गेली 17 तारखेपासून ते आंदोलन या ठिकाणी करीत आहे. त्यांची एकच मागणी आहे की जुनी पेन्शन योजना द्या. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.